एका शहरात एक मुलगा राहत होता. एकुलता एक मुलगा, लाडाचा मुलगा. त्याला वाटे बाप माझा खूप लाड करेल, मी एकटा आहे. बापाला चांगला पगार आहे, परंतु बाप एकदम खडूस होता. शेजारच्या मित्राने सायकल घेतली. पोरगा म्हणाला, बाबा मला नवी सायकल पाहिजे. आहे ना ती, मग कशाला हवी आहे दुसरी सायकल? मित्रांनी नवीन कपडे घेतले. पोरगा म्हणाला, बाबा मला नवीन कपडे पाहिजेत. आहेत ना ती कपडे, फाटलीत का ती घालतीच. पोरं पिक्चरला चालली. पोरगा म्हणाला, बाबा मला पिक्चर बघायचा आहे. गाण्याची काहीच गरज नाही, घरी टीव्ही आहे ना, टीव्हीवर बघ. आता टॉकीज वर लागलाय, काही दिवसांनी येतोय घरी, त्याच्यावर बघ. पोराला बाबाचा एवढा राग आला, असला किटकिटा बाप देऊन कुणालाच देऊ नये. एवढंच नव्हे तर अपार्टमेंट मधून जाताना जर कोणाची गाडी उलटी पडली असली, बाप म्हणायचा सरळ करती त्याची गाडी, मी कशाला सरळ करू? वर जाताना दारासमोर कोणाच्या चपला उलट्या सुलट्या पडल्या असल्या, बाप म्हणायचा सरळ कर. पोराला एवढी चीड आली होती बाबाची, त्याने ठरवलं काही जरी झालं तरी चालेल, पण या बापाच्या आयुष्यातून मला कायमचा दूर जायचा आहे. कारण संध्याकाळी टीव्ही जरी बघत असलं तरी म्हणायचा, टीव्हीचा बिल काय तुझा बाप भरणार आहे काय? टीव्ही बघत नाही मग कशाला चालू केली? बाहेर निघाला, लाईट चालू असला बाप ओरडायचा. असा बाप कुणाला असतो का? पोरानं संकल्प केला, निश्चय केला, काहीही करणार, शाळा शिकणार, नंबर कापणार, नोकरीला लागणार आणि बापाच्या आयुष्यातून कायमचा दूर जाणार. 5वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी इंजिनियर झाला. आता कॉलची वाट बघत होता. एखादा कॉल यायचा, इंटरव्ह्यू द्यायचा, नोकरीला लागायचा आणि बापाच्या आयुष्यातून कायमचाच दूर जायचा. एकदा बघतो तर काय, त्याला इंटरव्ह्यूचा कॉल आला. तो खूप खुश झाला. त्याने आपल्या आईला सांगितले. आई म्हणाली, जा लेकरा, देवाच्या पाया पड. पोरगा पहिल्यांदा देवा पुढे गेला आणि म्हणाला, देवा एवढी नोकरी मला लागू दे रे, तुला 1 किलो पेढे देतो रे, काही कर मला हे नोकरीमध्ये पास कर, मला इंटरव्ह्यू मध्ये पास कर. आईच्या पाया पडतो. आई म्हणाली, बाळा चाललास, जा देवाच्या पाया पड. पोरगा पहिल्यांदा देवा पुढे गेला आणि म्हणाला, पोरगा
मिली.
आई म्हणाली, बाळा चाललास, जा बाबाच्या पाया पड. पोराने दुरूनच बाबाच्या पाया पडल्या आणि इंटरव्ह्यू साठी निघून गेला. इंटरव्ह्यू एका खूप मोठ्या अपार्टमेंट मध्ये होता. चौथ्या मजल्यावर इंटरव्ह्यू चालू होता. जाताना पार्किंग मधून रस्ता होता. बघतो तर काय, एक सायकल तिरपी पडली आहे. सवयीप्रमाणे त्यांची सायकल सरळ केली. पुढे गेला, दारासमोर चपला उलट्या सुलट्या पडल्या होत्या, त्या सरळ केल्या. पुन्हा पुढे गेला. एक कुंडी पडलेली होती, माती सगळी सांडलेली होती, ती कुंडी सरळ केली, माती त्यामध्ये भरली. बाजूला झाड होते, त्यात पाणी घातले. वर गेला, बघतो तर काय, 10 ते 15 पोरं आधीच इंटरव्ह्यू साठी आलेली होती. त्याला घाम फुटला. तो म्हणाला, एवढ्या पोरांत माझा नंबर लागेल काय? माझा नंबर लागलाच पाहिजे, मला त्या किटकिट्या बापाच्या किटकिटीतून कायमचाच सुटायचा आहे. तो जाऊन त्या पोरांच्या लाईन मध्ये बसतो. बाहेर येणारा प्रत्येक पोरगा टेन्शन मध्ये घाम पुसत.
बाहेर येत होता. मागच्या सीटा खाली झाल्या. अचानक पोराचं लक्ष मागे चालू असलेल्या फॅनकडे गेला. तो फॅन बंद करत असताना त्याची लक्ष आतील रूममध्ये गेली. तिथेही लाईट अँड फॅन चालूच होता. त्याने तोही बंद केला. इंटरव्ह्यूच्या ठिकाणी आता त्याचा नंबर आला. घाबरत्या पावलाने त्याने दरवाजा उघडला. "May I come in, sir?" सरांनी विचारलं. "You are ready for interview?" पण पुन्हा एकदा डोळे बंद केले, देवाचं नाव स्मरण करू लागला. देवा, आता एक नाही, आता 2 किलो पेढे देतो रे, काही कर, मला इंटरव्ह्यू मध्ये पास कर, मला ही नोकरी लागायलाच पाहिजे. "Yes, I am ready for interview" म्हणण्यासाठी त्याने डोळे उघडले. बघतो तर काय, साहेबांच्या हातात लिफाफा होता. "हे काय साहेब?" पोराने विचारलं. साहेब म्हणाले, "उद्यापासून तुम्हाला नोकरीवर हजर राहायचं आहे." पोरगा म्हणाला, "पण मी इंटरव्ह्यू तर दिलीच नाही, तुम्ही मला कोणता प्रश्न तर विचारलाच नाही, तर माझं सिलेक्शन कसं काय?" साहेब म्हणाले, "बाळा, हा गुणांचा इंटरव्ह्यू नव्हता, हा इंटरव्ह्यू होता तुझ्या संस्कारांचा. कारण आम्हाला या कंपनीमध्ये कामगार नको आहे. आम्हाला या कंपनीमध्ये मालक म्हणजेच मॅनेजर पाहिजे, जो आमच्या कंपनीची मनापासून काळजी करेल. तुला समजलं नसेल तर सांगतो. आम्ही आमच्या कंपनीमध्ये ठिकठिकाणी कॅमेरे लावून ठेवले होते. आम्ही बघितलं, तुझं काहीही संबंध नसताना तुझे सायकल सरट केली, चपला सरट केल्या, कुंडी सरट केली आणि आमचा लाईट आणि फॅन सुद्धा बंद केल्यास." पोराला पटकन बाबाचे सगळे संस्कार आठायला लागले. तो घरी जाण्यास वळला तेवढ्यात साहेब म्हणाले, "बाळा, चाललास घरी? जा, परंतु घरी गेल्यानंतर आपल्या आई वडिलांना माझा नमस्कार सांगा आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये पैसे भरून तू डॉक्टर होऊ शकतोस, इंजिनियर होऊ शकतोस, वकील होऊ शकतोस, काहीही होऊ शकतोस, परंतु संस्कार हे तुला तुझ्या आई वडिलांच्या इन्स्टिट्यूट मध्येच भेटणार, आई वडिलांच्या इन्स्टिट्यूट मध्येच भेटणार. पोरगा बाप बाप करत घरी गेला. घरी गेल्याबरोबर बापाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, "नाही बाबा, मला तुमचा खूप राग यायचा ज्यावेळेस तुम्ही मला मारत होतात, रागवत होतात, रडवत होतात, पण आज कळालं बाबा, तुम्ही मला घडवत होतात, तुम्ही मला घडवत होतात." तात्पर्य मित्रांनो, आईवडिलांचे संस्कार हे सगळे चांगले असतात आणि बाप हा बाप असतो. धन्यवाद.